सोलापुरातली ही लव्ह स्टोरी आता साऊथमध्ये पोहोचली आहे, कारण स्टोरीच जगावेगळी आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा. ही गोष्ट आहे अंजली शिंदे आणि आकाश नारायणकर यांची. स्टोरीची सुरुवात प्रेमापासून झाली, मग लग्न झालं, मग त्यांनी रील्स बनवायला सुरुवात केली. संपूर्ण महाराष्ट्रात हे कपल व्हायरल झालं आणि मग लोकांच्या प्रेमानं अंजली शिंदे झाली अंजलीबाई. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, याच्यावर पिक्चर बनण्यासारखं काय आहे? तर सगळं नीट सुरू होतं तेव्हा मंदिरातून येत असताना ऍक्सिडेंट झाला आणि अंजलीला गंभीर दुखापत झाली. दोन दिवसात ती बरीही झाली, पण शंका दूर व्हावी म्हणून एक्सरे काढला आणि त्यातून कळलं अंजलीला ब्रेन ट्यूमर आहे. त्यातून वाचण्याची शक्यता खूपच कमी होती. पण तेव्हा आकाश खंबीरपणे उभा राहिला. काहीही करा, पण अंजली जिवंत राहिलीच पाहिजे. तिला कोणत्याही परिस्थितीत मी स्वीकारेन. ऑपरेशन यशस्वी झालं, पण अंजली आधीसारखी राहिली नाही. तिला पॅरालिसिस झाला. पण तिथेही तिच्या पाठीशी आकाश खंबीरपणे उभा राहिला. तो तिचा सांभाळ करू लागला. तिच्या या परिस्थितीतही तिला हसवू लागला. अंजलीच्या रिकव्हरीचे रील्स तो पोस्ट करू लागला. लोक डोळ्यात पाणी ठेवून अंजलीसाठी प्रार्थना करू लागले. जिला सुरुवातीला चालणं सुद्धा शक्य नव्हतं, ती आज डान्स देखील करते. पण आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांच्या रील्स इतक्या व्हायरल झाल्या की ही फक्त महाराष्ट्राची नाही तर देशाची गोष्ट बनली. आणि त्यावरच आता लव्ह you मुद्दू हा तेलुगू सिनेमा येतोय. आकाशनं अंजलीसाठी जे काही केलं ते पाहून खरंच असं म्हणावंसं वाटतं, लाईक, कमेंट, शेअरच्या जगातही अजून खरं प्रेम जिवंत आहे. ही स्टोरी आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि ही जगावेगळी लव्ह स्टोरी शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.